गुड इव्हनिंग मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वरसोली बीचवर. हा वरसोली बीचचा पट्टा आहे, आपण बघू शकता हा समुद्राचा पट्टा आहे. आंघोळीला समुद्रावर. ए त्यांना इकडे बघ, हात कर. आज त्याची खूप इच्छा होती मला समुद्रावर खेळायचं आहे, म्हणून त्याला समुद्रावर घेऊन आलो. तर आपण बघू शकता हा समुद्र आज खूप उधाण आलेला आहे समुद्राला. तर हा वरसोली बीचचा पट्टा आहे आणि इथे मासेमारी करणाऱ्या या बोटी सुद्धा लागलेल्या आहेत. आता पाऊस आल्यामुळे सगळ्या बोटी किनाऱ्यावर काढलेल्या आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बनून राहा या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवतो समुद्राला किती उधाण आलेलं आहे. तर आपण तिकडेच चाललोय, मी तुम्हाला दाखवतो समुद्राला एवढा उधाण आलेला आहे, वारा सुद्धा सुटलेला आहे. हे कोणीतरी दगडांचे टॉवर बनवलेले आहेत, बघू शकता किती सुंदर पद्धतीने हे टॉवर बनवले. तर तुम्ही बघू शकता किती समुद्राला उधाण आलेला आहे आणि फेसाळलेल्या लाटा या किनाऱ्यावर येऊन आदळत आहेत आणि पांढरा शुभ्र असा फेस किनाऱ्यावर येऊन आपटतोय. तर या लाटा बघू शकता आपण, मी किनाऱ्यावरच बसलेलो आहे.
थोडा अजून पुढे जाऊया आपण. तर आपल्याला पुढे आलो तेव्हा एक असा हा शंख भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा हा शंख आहे. मला आत्ता भेटला इथे. तर आपण हा ठेवूया आपल्याकडे आणि पुढे जाऊया थोडा. तुम्ही दाखवतो तुम्हाला समुद्र किती लाटा नुसते येत आहेत किनाऱ्यावर, समुद्राच्या लाटा. तर आपण खूपच आतमध्ये आलेलो आहे समुद्रात. हा बंधारा होता बोटी थांबण्यासाठी, पण तो आता मोडकळीस आलेला आहे. बरेच वर्ष झाले त्याला, तो असाच पडून होता, तर आता तो मोडकळीस आलेला आहे. वरसोली बीचवर आपण आलेलो आहोत. अलिबागमधील प्रसिद्ध चौपाटी बोलू शकता आपण. तर बघा, मी पूर्ण आतमध्ये आलेलो आहे समुद्रात. या उंच उंच लाटा. अजून थोडा पुढे गेलो तर मी भिजेन. या लाटा आहे बघ. थोडा मागेच जाऊया, भरती आलेली आहे, नाही तर या लाटा मला भिजवून टाकतील.
खूप छान वाटतं इकडं आल्यावर. थंडगार वारा आणि या समुद्राच्या लाटा, खूपच सुंदर दृश्य आहे. सूर्य ढगांच्या मागे लपलेला आहे आणि खूप मस्त वाटते समुद्रावर येऊन. तुम्हालाही कधी टाइम मिळाला तर या समुद्रावर नक्की या. वरसोली बीच, कोळीवाडा. तर मी आहे कोळीवाड्याच्या साईडला आणि तिकडे ती झाडं दिसत आहेत ना, तिकडे वरसोली बीच आहे ॲक्च्युअल आणि त्याच्या पुढे अलिबागचा कुलाबा किल्ला. तर मी आलो एक वरसोली बीचच्या कोळीवाड्याच्या इथे, कारण की इथेच आपण पोहू शकतो. तो तिकडे तनय मस्ती करते. हा बघतोय, हा बघा, तुम्हाला दिसेल आता. हा तो तिकडे मस्त बीचचा मजा घेतोय. <laughs> स्पेशल त्याला पोहण्यासाठी घेऊन आलोय. त्याची इच्छा असते, मुंबईला राहून कंटाळतो, मग असं समुद्रावर कधी यायला भेटत नाही, म्हणून मग त्याला आता आपण आलोयच गावाला तर त्याला समुद्रावर मी घेऊन आलोय. त्याचं चाललंय मजा समुद्रावर. सी बात चाललाय त्याचा, समुद्रावरची आंघोळ. <laughs> तर बघा, आपण तनयला बघूया. बघा कसा मस्ती करतोय समुद्रात, धावतोय, मजा मस्ती. ए, मजा वाटते काय? कसं वाटते समुद्रावर येऊन? इकडे बघ. काय रे, समुद्रावर येऊन कसा वाटते? इकडे दाखव व्हिडिओ मध्ये, तुला सगळे बघतायत युट्यूबला. कसं वाटते दाखव. जा मग एन्जॉय कर जा. काय रे, जा एन्जॉय कर, पळ. तर आपण बघू शकता हा कोळीवाड्याचं दृश्य.
तर आपण वरसोली समुद्रावर आलेलो फिरायला. तर हे आपले छोटी मंडळी भेटलीत आपल्याला. आणि हा पाठीमागे आपण बघतोय दगडांचा मनोरा बनवलाय, फारच सुंदर असा मनोरा बनवलाय. नाव सांग.
आदित्य दिलीप चालेल.
हा,
आदित्य निलेश चालेल.
तुझं? तुझं?
रुद्र.
अरे नाव सांग. काय टाइमपास साठी आले? हा, कितवीला आहे सगळे?
मी पाचवी, हा पाचवी, हा दहावी, तो आठवी, नऊ.
कुठली शाळा
आणि
ही? इथली वरसोलीतली. मी पण बुरुमखानीवर राहायचो पहिले, आता आम्ही बामणोलीत घर घेतलं. तर आपली ही छोटी मंडळी थोडीशी लाजत आहेत. <laughs> मग तुमची बोट बीट आहे की नाही? आहे? तुझी आहे? आहे, ते मला बोटींचा पण काढायचा व्हिडिओ बघितल्या. तर सगळ्यांनी हाय करा आणि आपल्या चॅनलला तुम्हाला दिसेल. तर आता आपण जरा बोटीचा व्हिडिओ शूट करायला जाऊया. आणि हा जो समोर दिसतोय सफेद कलरचा बंगला, तो हा नारळीच्या झाडांवर तो शाहरुख खानचा बंगला. तर आता या रस्त्याने आपण चाललोय. हे मच्छी सुकवण्यासाठी खळे सारवलेले आहेत. पहिले शेणाने सारवायचे, आता सिमेंटचे कोबे केलेले आहेत सगळीकडे बघा. तर आपण आता चाललोय किनाऱ्यावर.
आणि तो समोर तुम्ही बघू शकता खंडोबाचं मंदिर. पूर्वी कौलाचा मंदिर होता, तर ते तोडून आता हे नव्याने वास्तू बांधण्यात आलेली आहे मंदिराची, तुम्हाला दिसत असेल. तर हे तुम्ही बघू शकता मच्छी, जवळा, सुकट, वाकट्या, बोंबील, कर्दी अशा प्रकारची सुकी मच्छी या खळ्यांवर सुकवली जाते. तर किती मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या पसरट भागात हे असे खळे सारवलेले असतात, म्हणजे कोब्याने केलेले आहेत. आपण बघू शकता हे असे खळे सारवलेले आहेत सिमेंटचे कोबे, त्याच्यावर सुकी मच्छी सुकवतात. आणि हा कोळीवाड्याचा किनारा आहे. तिकडे ब्लॉक्स पण आणलेले आहेत, जसे आपल्या जुहू चौपाटी, गिरगाव चौपाटीला असतात तसे. ते जाळा विणायचं काम चालू आहे. मामा जाळा विणतायत.
पाचशे त्या वऱ्या पाचशे ना तू का तो कोण बोलला, काका बोलतो यार वऱ्या टाकत ती मी नसलो तर वरी हेटी टाकत पोटात वरती टाकून.
आपण बघू शकता हा सगळा मच्छीमार बांधव आहेत, त्यांचे हे इथे खळे आहेत, ते इथे मच्छी सुकवतात. आणि या सगळ्या बोटी आहेत. आता पाऊस पडल्यामुळे मच्छी मारण्याचा व्यवसाय सध्या बंद. मोठ्या मोठ्या बोटी आता किनाऱ्यावर येऊन थांबलेल्या आहेत. ह्याच बोटींमधून आपली मच्छी मारली जाते आणि आपल्यापर्यंत पोहोचते. जाळ तुम्हाला या बोटी दाखवते. इथून असा खाली जाण्यासाठी मार्ग आहे, बोटी लागण्यासाठी. इथे बोटी लागतात. इथून बोटी आता वर आणल्या असतील पाऊस पडल्यामुळे. तर आता पावसाळ्यासाठी बोटींना झाकून ठेवत आहेत, त्यासाठी हे सगळे मेंटेनन्सचं काम चालू आहे. दत्तप्रसाद, दर्यासागर, विठाई माऊली. प्रत्येक बोटीला नंबर आहे, रजिस्टर नंबर, जसा गाड्यांना असतो तसा. जेजुरी.
टाकल्यास लगेच खोदरीच्या.
या समुद्राच्या पलीकडे आता आपण आहोत वरसोली कोलीवाड्यात आणि तो समोर दिसतोय तो थळ चालमाळा गाव.
तनय शेठ पोहून पोहून दमलेले आहेत आणि आता त्याचा शेवटचा स्टेप आहे. मी आतमध्ये येत नाही, ए मी ना आतमध्ये येते, जा सगळी वाळू धुवून घे जा. हे बघ पाठीमागे बघ, आता सूर्यास्त होत आहे, आपण बघू शकता सूर्यास्त होत आहे. बोल.
तर आता आम्ही चाललोय घरी. आमची आंघोळ झालेली आहे, आता आम्ही चाललोय आता घरी.
तर आपण आता वरसोली बीचवरून घरी चाललेलो आहोत. तर हा तो रस्ता आहे वरसोली बीचवरून बाहेर जाण्यासाठी मेन रोडवर. हा रस्ता गेलाय अलिबागला, हा रस्ता अलिबागला गेलाय आणि हा रस्ता आता रेवस रोडला वरसोली गावातून. बोल काहीतरी. अरे
नंतर बोलू, आत्ताच्या घरी येईल तर बोलू.
आत्याचं घर आलं. चल बंद कर.
तर आपण तलावाजवळ पोचलेलो आहे. याला बुरुमखान बोलतात, वरसोली स्टॉप. तर हा तलाव आहे, गणपती विसर्जन करतात. आणि आता आपण समोर बघताय मेन रोडवर आलेलो आहे, रेवस रोडवर. तर इथून आपण आता लेफ्ट घेणार आहोत बामनोलीसाठी, म्हणजे आपला जो घर आहे तिथं आपण जाण्यासाठी
इथं आहे बघा, इथं पकोडेवाला.
आहे काय. तर तनय शेटला पकोडे खायचे, तर आपण पकोडे खाण्यासाठी त्याला घेऊन जातोय. मेन रोडच्या या साईडला पकोड्याचं दुकान आहे. कुठं आहे? कुठं आहेत पकोडे? इकडे. एक प्लेट घेऊ ना? एक प्लेट ना घे सांग. इथं उभा राहा. तिकडे काय बघतोस? घे. तर तनय शेटला पकोडे आणि एक समोसा घेतलेला खायला. दाखव. 20 का पकोडा.
बोला काहीतरी केला.
चालू कर. तर आपण आता वरसोली स्टॉपवरून निघालोय बामनोलीत जायला. बोल.
तर आपण निघालोय वरसोली स्टॉप वरून घरी जायला.
बामनोली
तर आता हा आमच्या घरी जायचा रस्ता आहे.
आपल्या गाव, आपल्या गावाचं नाव सांग.
तर आमच्या गावाचं नाव आहे बामणोली.
तर हा रोड रेवस रोड आहे. रेवस
हा रोड रेवस रोड आहे.
इथून सरळ गेल्यानंतर हा खडताळ पूल आहे. ही दुकानं दाखवा.
इथून असं सरळ गेलो की इथं पुढे पुढे खडताळ पूल आहे.
खडताळ पूल.
खडताळ पूल.
ही सगळी फर्निचरची दुकानं आहेत.
हे बघ, ही फर्निचरची दुकान आहे ह्या साईड लाईनीला.
इकडे हॉरिझॉन हॉल आहे.
हॉरिझॉन हॉल इथं आहे.
हा खडताळ पूल आता चालू झाला.
हा आता खडताळपूर आता चालू झाला आता.
तर ज्यांना कोणाला आमच्या घरी यायचं असेल तर या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही येऊ शकता. हा खडताळ पूल आहे, नदी दाखव.
हे बघा, ह्या साईडला ही नदी आहे, इकडे पण आहे या साईडला.
आणि या पुलाला चिकटूनच राईट मारायचा आपल्याला.
आणि इथून असं राईट मारायचं, इथून हे बघा, इथून असं हे बघा, आता आलो गावामध्ये.
पुलाला चिकटूनच राईट मारायचा गावामध्ये.
हे बघा आता
आता आपण बामणोली गावामध्ये एंट्री मारलेली आहे. हा रोड सरळ गेला की बरोबर 1 किलोमीटरवर आपलं घर आहे. मेन रोड पासून 1 किलोमीटरवर आपलं घर लागतंय.
घर आहे,
तर मी आता व्हिडिओ कंटिन्यू करतोय, तुम्ही बघा.
इथे नदी आहे या साईडला, ते गणपती विसर्जन करतात.
हा रोड पकडूनच आपल्याला सरळ आत जायचंय.
तर आता हा आलेला आहे गणेश मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर.
गणपतीचा मंदिर त्याच्या पाठीमागे
आणि हा त्याच्या पुढे तलाव. हा बघ, हा इकडे असं तलाव आहे, इथे लोक मच्छी पण पकडतात. तर आपल्याला इथून असं सरळ जायचंय
2 मिनिटावर आपलं घर आहे.
आणि आता 2 मिनिटात आपण पोचूच,
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
लास्ट पर्यंत राहा.
इथून असा टर्न आहे, राईट टर्न,
तर असं इथून जायचंय. आणि हा इथे रेशन दुकान पण आहे, इथून असं जायचं सरळ
राईट टर्न.
राईट साईडला.
रोड सोडायचा ना सांग.
रोड सोडायचा नाही, रोड आपला आहे तसंच चालत राहायचं. ते या साईडला शेत आहे आणि इथून असा आपल्याला राईट मारायचंय, इथून असं राईट मारायचंय.
आणि इथून आपली प्लॉटिंग आहे.
बघू शकता तुम्ही.
तो शेवटला दिसतोय तो आपला घर.
तो शेवटला दिसतोय ना पांढरावाला, हा बघा.
तर फायनली आपण
हॅलो.
आपल्या घरी आलेलो आहे.
हे बघा, हा बघा, आला आला आपला घर. तुम्ही बघू शकता.
कट कर.
तुम्ही बघू शकता, हा आहे आपला घर.
तर मित्रांनो, आज मी इकडे आलेलो वरसोली समुद्रावर कोळीवाड्यात. तर आता व्हिडिओ थांबवत आहे, संध्याकाळ झाले. तर सर्वांना शुभरात्री. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनल माझा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.